मित्रांनो नमस्कार. ANYTHING about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे नाही, संध्याकाळचे 4 वाजलेत, 4 वाजून गेलेत आणि पहिली कास्ट. टाकलं टाकलं खातोय. ओहो, मासा लागलेला लागलेला नाही, लागलाय जबरदस्त. मित्रांनो, पहिल्याच कास्टवर मासा लागला आज आणि हा लेडी फिश आहे. थांब रे बाबा. हा बघा, ह्याच्या मनाने तो हुक मोठाच आहे, पण हा लागला आहे नशीब. रिलीज करूया. Yes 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 yes, गेला. बऱ्याच दिवसांनी पहिला कास्टवर मासा लागलाय. <laughs> हे असंच जर बाईट असतील तर याच्यापेक्षा छोटा हुक लावावा लागेल. बघूया काय सिच्युएशन आहे ती बघूया. बोनी झाली आपली.
येस मित्रांनो, टाकल्या टाकल्या खात आहे. आणि हा लहान मासा आहे, बघूया ना, तर हुक बदली करूया. नंतर आपण मोठा हुक लावू पाणी व्यवस्थित भरल्यानंतर. हा पण मीडियम साईजच हुक आहे आणि हेच जर मासे असतील तर ह्या हुकला पटकन लागणार नाहीत. ओहो, येस, हुक बदली करावं लागेल, हुक बदली करावा लागेल मित्रांनो. हुक बदली केला मी, बारीक हुक लावला आहे, मगाशी जो होता त्याच्यापेक्षा बारीक. येस, टाकल्या टाकल्या खात आहे. आणि ह्या वॉटर कंडिशनमध्ये मोठा हुक लावून फायदा नाही आहे, कारण पाण्याची लेवल कमी आहे, मोठे मासे एवढं लागणार नाही. हे बघा, इथे खाऊन गेला. पाणी भरल्यानंतर आपण मोठा हुक लावू, दुसरा सेटअप वापरू. तोपर्यंत मजा घेऊया आपण बाईटची. हो हो, मित्रांनो, इकडे हे सुळे आलेत. हा दुसरा आहे. मगाशी मी बोललो गळ बदली करूया आपण, त्याचा फायदा आला. पण हे रिलीज करूया आपण, साईज पण लहान आहे. इकडे तुम्ही बघाल तर, थांब रे बाबा, सेकंड कॅच आहे आपला.
Yes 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 yes, lady fish आहे मित्रांनो तो, त्याला इंग्लिशमध्ये लेडी फिश म्हणतात. वॉटर कंडिशन मस्त आहे, जास्त खडबडाट पण नाही आहे, हवा पण थोडीफार येते आहे जाते आहे. पण मासे कुठे गेले? तिकडे मी तो <laughs> रॉड मारून ठेवला आहे, त्याला घंटी लावली आहे, ती घंटी काय वाजत नाही आहे. काहीतरी वाजेल आपलं, एकदाच वाजेल मोठं असं वाटतंय. बघूया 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 कधी वेळ येते ती बघूया. मित्रांनो मासा लागलाय परत आपल्याला आणि ते सांभाळावं लागेल. काय आहे बघूया. यस, खरवट आहे. ए बच्चू, हो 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 हो, हे आता लफडा झाला असा. इथे हे दगड दगड निसरडे आहेत म्हणण्यापेक्षा माझी चप्पल निसरडे झाले. मित्रांनो खरवट लागलाय, बराच वेळ थांबावं लागलं मला आणि चांगली साईज आहे बघा. दोन काय लागले, दोन मगाशी सुळे लेडी फिश आणि त्याच्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर हा खरवट. मित्रांनो रिलीज करूया, ते मारून ठेवलं आहे मी, तिकडे पण बाईट मिळणार. येस, निघून गेला असता जर मी धावत नाही गेलो असतो तर. इथून जागा आहे का याला जायला? आहे आहे. ए जा इथे. Yes yes yes. ए छोटू, हे मरशील ना, हुक खाशील तुझ्या आईला. <laughs> मित्रांनो, दोन रॉड मी लावले आहेत, पण माझी काय सांगू तुला माझे काय झालं आहे ते, माझी हालत खराब झाली आहे दोन्हीवर लक्ष ठेवायला. आणि पाणी रफ आहे, थोडं भरता येते. येस येस, लाटांमुळे. ओ हो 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 हो, त्याच्यावर कोण आहे काय? लाटांमुळे हलतोय रॉड. लाटांमुळे हलतोय. अरे बाबा थांब. हे अशी हालत आहे. इकडे लक्ष द्यायचं की तिकडे लक्ष द्यायचं? या मायला, इकडे बघू की तिकडे बघू, इधर देखू की उधर देखू? मला वाटतं मी आता शांत बसतो. हो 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 हो, इथे बाईट आहे, इथे बाईट आहे. नाही नाही नाही, <laughs> क्या करे क्या करे. एकच रॉड मारूया आता, बघूया बघूया बघूया. बाईट आहे इथे.
येस, बघूया.